नमस्कार शेतकरी मित्रांनो, pawan agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी लक्ष्मण काळे. आज आम्ही कोरेगाव तालुक्यामध्ये, आपलं कोणतं गाव?
आंबवडे.
आंबवडे येथे नंदकुमार निकम, जे की आपले खूप पूर्वीपासून प्रोडक्ट वापरतात, साधारण 4 वर्षापासून प्रोडक्ट वापरतात.
4 वर्षापासून आपण हे वापरत आहे.
त्यांनी पण खूप वेळेस सांगितलं होतं की तुम्ही आमच्याकडे या. आम्ही जवळजवळ आतापर्यंत एवढ्या शेतकऱ्यांना भेटलो आहे 3-4 दिवसामध्ये समजा, तर आणि अजूनही उद्या पण बऱ्याच शेतकऱ्यांना भेटायचं आहे. आपण त्यांचे अनुभव जाणून घेऊ. तुम्ही बघा आता 3 एकरचा प्लॉट आहे, खूप लांबपर्यंत तिकडं प्लॉट आहे, पूर्ण चारही कोपरे एकसारखा प्लॉट आहे, म्हणजे असं कुठंच दिसत नाही की कुठं डॅमेज नाही, काही नाही, अगदी नंबर 1 असा प्लॉट आहे. आणि आम्ही कंद काढायला आता खरं संध्याकाळ झाली, म्हणजे व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात येणार नाही, कुदळ काही काढायला पण नाही आणलं आम्ही, कारण हाताना निघण्यासारखे कंद नाही, एवढं लय मोठमोठाले कंद खाली समजा आहे ते. तर आपण त्यांच्याकडून समजून घेऊ की तुम्ही आता याला किती डोस वापरले आपले?
आपण दर महिन्याला या डोस सोडतोय.
अच्छा,
एकरी 1 किलो, 1 लिटरमध्ये 1 लिटर दर हां हां.
1 लिटर. अच्छा, जम्बो. असं किती डोस झाले जम्बोचे?
आता आपले 7 डोस झाले.
अच्छा, आणि
स्टंपचे 7, स्टंप एस्पर्टचे 7.
स्प्रे समजा, हां म्हणजे स्प्रे माझ्या मते लागवड किती तारखेची?
18 मेचे.
18 मेची लागवड आहे.
18 मेची. तर 7 स्प्रे म्हणजे महिन्याच्या आताच झाले असतील, कारण त्याच्या
हो, हातात घेतलेत आम्ही, हातात
हो हो, आता
वयानुसार आहे ना.
घेतले.
आता
आपण
आणि booster आपण आता 3 डोस झाले ना.
बूस्टरचे का?
हां, बूस्टरचे 3 डोस झाले.
अच्छा, बूस्टरचे 3 डोस झाले आतापर्यंत, एकरी 5 लिटरच्या हिशोबाने.
हां, म्हणजे एकरी 5 लिटर असं प्रमाण हां,
बरं, तुम्ही आता ह्या तुमच्या भागामध्ये म्हणजे साताऱ्यामध्ये सगळ्यात जास्त तुमचा तालुका कोरेगाव तालुका हा 1 नंबर आहे आल्यामध्ये.
कोरेगाव तालुका हा आल्यामध्ये 1 नंबर.
तर तुम्हाला आता पूर्वी तुम्ही वापरत नव्हते ना, आता 4 वर्षापासून वापरायला लागले, तर तुम्हाला काय फरक दिसला याच्यामध्ये?
आम्हाला पूर्वी आणि आत्ताच्या मध्ये जवळजवळ डबलचा परिणाम दिसतोय.
असं ना, बरं बरं.
हां, डबल ॲव्हरेज.
आणि व्यापाऱ्यांचं काय मत आहे समजा हे माल घेताना त्यांना काय बदल वाटतो समजा, त्यांचं काय म्हणणं आहे?
व्यापारी म्हणतात असाच माल बनला पाहिजे, ह्या मालाची बाजारपेठेत 2 रुपयाला भाव जास्तच मिळणार, माल हा थांबत नाही, ऑर्डरमध्ये देऊन माल जातोय.
अच्छा अच्छा, हो बरोबर. अच्छा, अगोदरच समजा.
हां, अगोदर ऑर्डर होते असं.
हो हो. आमची रस्त्यानं पण चर्चा झाली की ते म्हटले की बुवा असं जर माल असलं तर व्यापारी पण
मला 2 रुपये भाव जादा देऊन माल घेऊन जातोय.
हो हो. आणि मला आता एक सांगा, तुमचं उत्पादन खर्चामध्ये सुद्धा याच्यामुळे बचत होती असं तुम्हाला वाटतं?
50% बचत झाली.
50% बचत.
एकरी आम्ही पूर्वी 3 लाख रुपये खर्च करत होतो.
अरे बापरे.
हां, pesticide खतामध्ये 3 लाख रुपये एकरी
हो, तुमच्याकडे मी बघितलं
हो, 3 आज
आज बी लोक करतात,
4-4 4.5 पर्यंत ऐकले.
6 पर्यंत काय काय गेलेत.
कमीत कमी 3. मी काय बोलतोय, कमीत कमी 3 लाख रुपये करतात.
हो हो,
आपण एकरी आत्ता हे 1.25 लाख रुपये मध्ये आपण हा प्लॉट बतावला.
3 एकर गेले.
असा प्लॉट आणलेला आहे.
हा
आणि मला असं वाटतं हा अतिशय टॉपचा प्लॉट आहे म्हणजे.
हा 1.25 लाख रुपये मध्ये आणलाय आणि आपण बनवून देणार अजून कोणाला पाहिजे असलं एवढ्याच पैशात
हो हो. आणि विशेष म्हणजे आम्ही त्यांना सांगितलं होतं की तुम्ही एक इकडं कोणीच त्यावेळेस 4 वर्षापूर्वी कोणी घेत नव्हतं, काही नाही, त्यावेळेस कृषी सेवा टाका असं सांगितलं होतं.
येत नव्हतं. हो हो, आंबवडे आंबवडे.
तर त्यांचं तिथं तुमचं गाव कोणतं म्हटले ते आता आंबवडे गावातच त्यांचं राज ॲग्रो म्हणून कृषी सेवा पण आहे.
हा,
तर ते इतर शेतकऱ्यांना पण खूप मदत होऊ लागली.
2 वर्षापासून.
तुम्ही आजूबाजूचे जर कोणी शेतकरी असले तर निश्चित आपल्या निकम साहेबाकडून तुम्ही त्यांच्या दुकानातून खरेदी करू शकता, कारण आम्ही तिकडून पाठवायचं ते अजून डीलर नेटवर्क पाहिजे तितकं आपलं इकडे स्ट्रॉंग नाही आहे. तसं पुढच्या वर्षी आपण तसं नियोजन करू.
हां,
पण तुम्हाला जर समजा इथल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना जर कोणाला लागत असलं तर यांचं राज ॲग्रो म्हणून कृषी सेवा आहे, त्याच्यातून तुम्ही घेऊ शकता. एवढ्या कमी म्हणजे खर्चामध्ये इतकं जबरदस्त उत्पादन.
खर्चामध्ये
आता तुमचं मत काय, याचं अपेक्षित किती उत्पादन येईल एकरी, काय वाटतं तुम्हाला समजा
एकरी म्हणलं तरी आता हो 45 गाड्याच्या आसपास एकरी आजच्या घडीला उत्पन्न निघायला पाहिजे सध्या घडीला.
आता दरवर्षीचा तुमचा अनुभव समजा आता सध्या म्हणजे जवळपास 45 म्हणजे 225 क्विंटल प्रति एकरच्या हिशोबात आरामशीर येईल साहेब एवढं उत्पादन तर.
हो, आज रोजी कुठेही आता हात घातला तर तुम्हाला जागा नाही, पूर्ण 4 फुटाचा बेड पॅक आहे.
हो, जागाच नाही, पूर्ण फिट्ट झालेलं आहे, पूर्ण फिट्ट झालेलं आहे, म्हणजे कुठंच असं.
असं नाही इथंच आहे, त्या कोपऱ्यात जरी जाऊन बघितलं तरी तुम्हाला हीच कंडिशन दिसणार.
हो हो. आणि मित्रांनो हे दुकान तर मला स्वतः पण मागच्या वर्षी टाकलं.
हो, 2 वर्ष झाली दुकान.
हे दुकानसाठी किंवा असं काहीच नाही, मला 4 वर्षापासून ते बोलावतात.
हो
अगदी प्रामाणिक एवढे म्हणजे आमच्या कंपनीत पण येऊन गेलेले त्यावेळेस.
हो, विजिट दिली मी स्वतः कंपनीला तुमच्या.
हो, तुमच्या सोबत पण कोणीतरी शेतकरी होते है ना?
हो, आले शेतकरी आले होते माझ्यासोबत.
हो, तर ते शेतकरी पण आता जे कॉल केला होता तुम्ही रस्त्याने, तर तेच शेतकरी ना?
हो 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 हो, ते शेतकरी.
तर म्हणजे असं काही नाही की त्यांना काही आपण असं बोला की तसं बोला सांगितलं, असं अजिबात नाही.
अजिबात नाही, अजिबात. जे आहे अगदी हा रिअलीमध्ये
आपल्या कोणत्याही व्हिडिओमध्ये अगदी रिअल असतं कुठलाही. हा, तर तुम्ही असं लाईव्ह आहे, असं काही नाही का आपण काही फक्त यांचं कुठं दुकानात बसून मुलाखत घेतोय असं नाही.
नाही नाही,
हो, ठरवून काही एवढा नंबर एक सुंदर प्लॉट आहे की बस.
कधी कुणी चॅलेंज करून बघायला यावं.
हो, आणि हा यांचं हो हो
अगदी या गोष्टीचं मी सांगतोय तुम्हाला, कुणीही चॅलेंज करून स्वतः येऊन बघावं.
अगदी बरोबर. तर कोणी यांच्या प्लॉटवरती येऊ शकतं, सगळा ॲड्रेस वगैरे आम्ही तुम्हाला सांगितलेला आहे.
हा हा, सगळं खर्चाचं तुम्हाला सगळे बिलिंग म्हणलं तरी दाखवतो की ह्या प्लॉटचा ह्यो खर्च आहे.
हो हो, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. नाही, निश्चित त्याच पद्धतीने आपली कंपनी पण काम करते
नाही नाही, मी तर अगदी तुम्हाला शेतकऱ्यांना सांगायचं इच्छितो की शेतकऱ्यांनी काय दुकानदार खूप माल विकण्यासाठी पाळतात काय, पण मी आमचं दुकान ह्यासाठी काम करतंय की शेतकऱ्यांचा खर्च कसा कमी होईल काय.
खरंच. हो हो हो. आणि साहेब, ह्या तो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही विषय काढला म्हणून मी सांगतो, खूप मोठमोठाले दुकानदार होते ना, ज्यावेळेस आपली कंपनी स्टार्ट झाली तर एक डीलर नेटवर्क असावं, प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आपण पोहोचू नाही शकणार या हिशोबानं आम्ही काही भागामध्ये, आमच्या भागामध्ये सुरुवातीला म्हणजे साधारण आता 5-6 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, त्यावेळेस आम्ही प्रोडक्ट ठेवा असं म्हणायचो ना, तर ते आमचे एकदम असं चिल्लरमध्ये बुवा हे शेतकरी कोणी पण आले काय डबे घेऊन आले असं तसं समजायचे.
हा हा, हम्म हम्म, चल चल, बरोबर बरोबर
आम्ही छोटे छोटे दुकानदारांना मग आम्ही देण्याचे प्रयत्न केले, दिले.
बरोबर,
आणि त्या दुकाना आज चांगल्या ज्या मोठमोठ्या दुकाना होत्या त्यांना पण सेलला मागं टाकलं.
हा बरोबर,
त्यांच्या शेतकऱ्यांचं एवढं उत्पादन वाढलं ते छोट्या दुकानदारांच्या हँडवरती जे काय प्लॉट होते त्यांचं सुद्धा उत्पादन इतकं वाढलं आणि उत्पादन खर्च सुद्धा इतका कमी झाला आपल्या प्रोडक्टमुळं की खूपच समजा.
बरोबर. भयानक भयानक.
तर असंच आपण नक्कीच पुढं भविष्यामध्ये चांगले चांगले प्रयत्न करू समजा.
आत्ता एक तुम्हाला मी माझ्या स्वतः दुकानामध्ये बसलो असताना एक कस्टमर असा येऊन गेला, मी 1 लिटर त्याला सजेस्ट करतोय, तुझा 1 एकरचा प्लॉट आहे, तू 1च लिटर ने आणि आत्ता ये वापर.
हो, बरोबर. हो हो
तो शेतकरी काय म्हणे, मला 2 लिटर पाहिजे.
हो, कारण त्यांनी त्यांचा अनुभव घेतलेला असेल आपल्या प्रॉडक्टचा.
अनुभव घ्या, स्वतःहून तोंडानं शेतकरी डबल मागतोय, का मागत असेल?
हो हो हो.
त्यानं काहीतरी मागच्या वेळच्या ह्याच्यामध्ये फरक.
आणि अनेक शेतकऱ्यांना अशी अफवा केली होती, कोणी केली होती देव जाणे, म्हणजे ते ज्यांच्याकडे आपले प्रोडक्ट नसतील त्यांनी केली असावी की कंदकूज लागते वगैरे.
हा बरोबर
पण जे शेतकरी आज 5-6 वर्षापासून आपलं रेग्युलर वापरणारे जे शेतकरी होते ते कोणाचंही ऐकत नाही.
बरोबर
म्हणजे कोण काय बोलतंय ते काहीच न ऐकता अगदी व्यवस्थित घेऊन जातात. डोसेज पण स्वतः ठरवलेले शेतकऱ्यांनी आता की आता 5-5 6-6 वर्षापासून वापरणारे असल्यामुळं की कोणत्या प्लॉटला कोणत्या स्टेजमध्ये किती वापरायचं हे सुद्धा त्यांनीच आता ठरवलेलं.
बरोबर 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 बरोबर.
आपल्याला पण सांगतात की साहेब आम्ही आता ह्यावेळेस इतकं वापरलं, त्यावेळेस तितकं, इतके ml spray घेतला, म्हणजे असं व्यवस्थित त्यांचा अनुभव ते सांगतात.
हम्म, हम्म.
आणि ह्या भागामध्ये योगायोगानं आतापर्यंत येता नाही आलं समजा, पण योगायोग आता आलो आम्ही.
हो,
खूप सुंदर आपल्या प्लॉटचे रिझल्ट एवढे नंबर आहे की इकडच्या प्लॉटवरती की खूपच नंबर आहे, म्हणजे मी तर चकित झालो हे सगळं बघून.
जबरदस्त. नाही नाही नाही
आणि तुमचं पण उत्पादन खूप चांगलं येईल, त्यात काही शंका नाही.
नाही नाही.
मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना नक्की पाठवा.
शेतकऱ्यांना मी एक सल्ला करतो माझ्या वतीनं वैयक्तिक, काय मार्केटमध्ये आज कॉम्पिटिशनचं युग आहे, काय कुणी मार्केट तोडण्यासाठी काही अफवा पसरू शकतात, तर त्याच्यावरती विश्वास न ठेवता मी माझा वैयक्तिक आज ह्या साहेबांच्या फाउंडेशन कंपनीचं ज्यावेळेस ओपनिंग झालं तेव्हापासून मी वापरतोय, स्वतः अनुभव घेतोय.
हो हो हो, बरोबर. हो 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 हो, बरोबर आहे. हा, त्या अगदी सुरुवातीपासून. हो, मलाच वाटतं आपलं विदाऊट लेबल मध्ये यायचं तेव्हा, मग लेबलिंग वगैरे लायसन्स नव्हते आपल्याकडे त्यावेळेस, तेव्हापासून तुम्ही वापरतात.
काय विदाऊट लेबलमध्ये जगात मी माल घेतला आणि वापरतोय. हा हा, आज 5 वर्षापासून मी त्यांचा शेतकरी आहे, नंतर दुकानदार झालो.
हो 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 हो, बरोबर
काय त्यामुळं ना जरूर शेतकऱ्यांनी याचा वापर करावा.
बरोबर, नक्की.
हां.
धन्यवाद मित्रांनो.